नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. आणि आंबा या पिकातील कीड रोग, याच्यातली सर्वात महत्त्वाची कीड ती म्हणजे भिरूड. ती का महत्त्वाची आहे तर आंब्याचं झाड हे बहुवर्षी पीक आहे, म्हणजे त्याला खूप मोठं आयुष्य आहे. आंब्याचं झाड मरेल तर ते फक्त भिरूड या फक्त किडीमुळे मुळे मरू शकतंय. आणि त्याचं जिवंत उदाहरण आता आम्ही इथं आलोय आणि इथं आपण बघितलं तर वीस वर्षाचं झाड पूर्णपणे डॅमेज केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण डॅमेज केलेलं आहे भिरूड या किडीने. त्याचं नियंत्रण आणि उपाय आता आपण बघूच. आपण नेहमी म्हणतो की आंबा या पिकाचा कर्दन काळ म्हणून ओळखला जाणारा भिरूड, यामुळेच आंब्याची झाडं मरतात. तुम्ही आत्ता जर बघितलं तर वीस वर्षाचं झाड केवळ ह्या आंब्याच्या झाडाकडे लक्ष नसल्याने पूर्ण भिरूड या किडीने पोखरलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा बघा इथे यांनी होल पाडलेला आहे, इथे कीड सुद्धा आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, कीड सुद्धा आहे इथं. हे बघा, ही आळी बघू शकता, ही आळी मध्ये जाते, मध्ये झाडाचा पूर्ण जो मेन भाग आहे त्याच्या नसा सुद्धा डॅमेज करते, पूर्ण खाऊन टाकते. अशा खूप आळ्या निर्माण होतात आणि आतमध्ये पूर्ण झाड पोखरते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे वीस वर्षाचं झाड किती मोठं, म्हणजे खूपच मोठं झाड आज जर बघितलं तर डॅमेज झालेलं आहे, डॅमेज केलेलं आहे. आम्ही इथं आल्यानंतर नामदेव लहारे आणि मी हे पाहण्यासाठी आलो होतो की नक्की झाडाला काय झालं. आता तुम्ही बघू शकताय इथं, हो हे बघा, आता ही छोटी पिल्लं आहेत, त्याच्यापेक्षा मोठ्या ज्या आळ्या आहेत त्या हो ह्या होलमध्ये आतमध्ये आहेत.
हा तेच ना, पण मग ही ही छोटी त्याची पिल्लं हे.
आता ते आम्ही हळूहळू कोरत आहे. झाड वाचण्याची शक्यता कमी आहे कारण पूर्ण डॅमेज झालेलं आहे, परंतु तरीही आम्ही तो प्रयत्न करत आहे, त्या आळ्या मारत आहे. आणि असे जे होल असतील अशा ठिकाणी तुम्ही पाच एम एल पेट्रोल आणि पाच एम एल क्लोरोपायरीफॉस दहा मिलीची सिरिंज घ्या, ती मिक्स करा पूर्ण आणि त्याच्यामध्ये त्या होलामध्ये म्हणजे अशा होलांमध्ये तुम्ही रुई किंवा कापूस टाका आणि त्या कापसामध्ये इंजेक्ट करा, म्हणजे गॅस पॉइझन तयार होईल. आतमध्ये जिथं जिथं ही आळी असेल तिथं तिथं तो गॅस जाईल आणि त्या आळ्या मारून टाकेल. पर्यायाने झाड शक्यतो वाचलं तर वाचेल. बघा पूर्णच्या पूर्ण डॅमेज हे बघा, अशा प्रकारे भिरूडच्या आळ्या तयार होतात. आणि भिरूड ही मी नेहमी म्हणत आलोय की आंब्याचा कर्दन काळ ओळखला जातो. आंब्याचं झाड कधीच मरू शकत नाही, कारण ते दीर्घ आयुष्य आयुष्य झाड आहे, दीर्घ आयुष्य बहु आयुष्य असणारं झाड आहे आणि ते विदाऊट भिरुडनी कधीही मरणार नाही. डिंक्या, डायबॅक आणि भिरुड हे तीन रोग जर असले तरच आंब्याचं झाड मरतंय, अन्यथा आंब्याच्या झाडाला कुठलाच रोग मारू शकत नाही. पण या भिरुड या रोगामुळे आता इथं बघा, इथं बघा, आता एवढ्यात आम्ही काढलं आणि ह्या आळी बघा किती मोठी आळी. अशा प्रकारे पूर्ण आळ्या ह्या डॅमेज करतात.
मारून टाकू त्याला बी, मारून टाकू.
आता हे आम्ही लगेच त्यांचा खात्मा करायला लावलेला आहे. आता आम्ही त्याच्यावर उपचार म्हणजे पहिल्यांदा तर आपण क्लोरोपायरीफॉस पाच एम एल, पेट्रोल पाच एम एल, दहा एम एलची सिरिंजमध्ये मिक्स करणार आहे आणि अशी होल जिथं जिथं आहेत तिथं तिथं ते आपण इंजेक्ट करणार आहे. त्याचबरोबर आपण इथं बोर्डो पेस्ट करणार आहे पूर्ण झाडाला, त्याला वाचवण्यासाठी. इतक्या तीन पूर्ण डॅमेज झाड करून टाकलं, तुम्ही बघू शकता. हे बघा, ती त्याची विष्ठा आहे आणि पूर्ण झाड असं डॅमेज झालेलं आहे. हे बघा, पूर्ण पोकळ, म्हणजे सहज जरी टाकलं तरी ते, हे बघा किती मोठ्या आळ्या बघा, एवढ्या मोठ्या आळ्या आहे, भिरूड च्या आळ्या आहेत. बोरर आपण ज्याला म्हणतो,
जन्म खूप झाला.
खोड
हां,
खोड पोखरणारी आळी भिरूड. हे भिरूड झाडामुळे हे दीर्घ आयुष्य म्हणजे वीस वर्षाचं झाड तुम्ही जर बघितलं तर डायरेक्ट त्यांनी पूर्ण डॅमेज केलेलं आहे.
ते मार त्यांना, मारून टाक. नीट मार, नीट मार.
त्याचं आपण ती झाड रिपेअर करतो. म्हणजे तुम्हाला जर याची काळजी घ्यायची असली तर मित्रांनो दरवर्षी तुम्हाला करावं लागेल काय, तर बोर्डो पेस्ट करावं लागेल तुम्हाला, बोर्डो पेस्ट करावं लागेल.
तिथं दोन तीन आहेत, तिथं भरपूर आहेत, ते पडले अजून.
त्याचबरोबर असा कुठेही संसर्ग दिसला तर तुम्हाला प्राथमिक अवस्थेत त्याला तुम्हाला पकडायचं आहे आणि प्राथमिक अवस्थेतच त्याला तुम्हाला नियंत्रित करायचं.
चालते, मार अगोदर ते मध्ये मध्येच मार ते.
आता हा बघा, हा बघा किती मोठी आळी आहे. हीच आळी ती पूर्ण झाडाला संपवते. हाच तो भिरूड. तर अशा आळ्या लगेच तुम्ही त्याचं नियंत्रित करा, लगेच त्या त्यांना डॅमेज करा, लगेच मारा, म्हणजे पुढचे पुढे इन्फेक्शन होणार नाही. आता इथं इथं तर तुम्ही बघू शकता किती मोठे आहे बघा. अशा प्रकारे भिडू भिरूड ह्या पूर्ण झाडाचा नाश करू शकतो.
आपल्याला एकच वाटते पण खूप सारे असतात. जन्म तिथं सुद्धा त्यांचा.
आपल्याला एकच वाटते ती सुरुवातीचं लक्षण आपल्या लक्षात येत नाही.
मार मार.
सुरुवातीचं लक्षण भिरूड ओळखायचं म्हणजे झाडाखाली अशा प्रकारे भुसा पडलेला असतो. हे बघा, असा भुसा, असा भुसा पडलेला दिसला की समजायचं इथं आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणून जे लोक नेहमी म्हणतात ना की आम्ही गेरू लावतो, गेरू लावल्याने तुम्ही हा फसता, इथे इथे तुम्हाला तो सापडत नाही भिरूड. जर तुम्ही
तिकडे नाही, दुसरीकडे नाही.
हे लावलं, बोर्डो पेस्ट जर तुम्ही लावलं तर तुम्हाला अशा प्रकारे डॅमेज झालेलं ठिकाण लगेच लक्षात येतं. म्हणून कधीही बोर्डो पेस्ट न लावता, सॉरी बोर्डो पेस्टच लावा तुम्ही, गेरूचा कुठलाही वापर करू नका.
हा जेवढा ब्लॅक पडलाय ना हा पट्टा पूर्ण.
पूर्ण झाड वीस वर्षाचं झाड आज डॅमेज झालेलं आहे. आम्ही त्या आळ्या शोधून शोधून मारत आहे आणि जिथं जिथं आतमध्ये डायरेक्ट खोडामध्ये जिथं त्यांनी होल केलेले आहेत तिथं आता आपण क्लोरोपायरीफॉस पाच एम एल पाच एम एल पेट्रोल असं मिक्स करून आपण त्याच्यात इंजेक्ट करणार आहे, जिथं जिथं होल असतील तिथं तिथं. आणि ह्या वरच्या ज्या सालीतले जे आहेत आळ्या त्यांना पण सुद्धा आपण त्यांना मारत आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळी.